रायगड जिल्हा परिषद शाळा उसर्लिखुर्द येथे कला कार्यानुभव अंतर्गत बनवलेल्या विविध वस्तूंचे प्रदर्शन, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी तयार केलेले विविध संक संकलनात्मक विश्लेषणात्मक प्रकल्प, इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी केलेल्या या सगळ्या गोष्टींचं प्रदर्शन इथे छान भरलेलं आहे. हे बघा, विद्यार्थी प्रदर्शन बघत आहेत, वस्तूंचं छान निरीक्षण करत आहेत, एकमेकांना आवडलेल्या वस्तूंबद्दल सांगत आहेत, त्या वस्तू कशा बनवल्या हे सुद्धा जाणून घेत आहेत. त्यांची उत्सुकता तुम्हाला इथे दिसते बघा. एकमेकांना विचारतायत हे नेमकं काय आहे, कसं आहे. हे बघा, आमच्या इयत्ता पहिलीचे विद्यार्थी, त्यांना छान आवडलेलं आहे ते. काय आवडलं बाळा तुला? कोणतीच आवडलं दाखव मला. शा तेज प्रताप, काय आवडलं तुला? हाता बोटाने दाखव, हाताने. हा, हे छान बनवलेलं त्याला आवडलेलं आहे आणि त्याचा आनंद घेतायत, शिकून घेतायत कसं बनवायचं आणि आपल्या वस्तू प्रदर्शनात बघून त्यांना आनंद होतोय. ही कोणी बनवली रे चटई? दाखवा बघू दे. छान कशी बनवली राणी? दोन रंगा रंगाचे रंगीत पेपर घालून मस्त. असं प्लास्टिक याचा कापडाचा वापर करून पण आपल्याला विणून अशा पायपुसणी चटया बनवता येतील. हे बघा, छान रांगोळीचे दिवे बनवलेले आहेत, घड्याळ बनवलेला आहे. राणी, रिशिता आणि राणी या दोघींनी छान असं कागदी फुलांचं वॉलपीस. रिशित, राणी तुझ्या हातात घे बाळा. छान असं वॉल हँगिंग बनवलेलं आहे. छान, अगदी आवडीने विद्यार्थी बघताहेत, प्रदर्शनाचा आनंद घेत आहेत. त्यांना असणारी उत्सुकता तुम्हाला इथे दिसेल की काय बनवलंय. पहिली दुसरीच्या विद्यार्थी बघतायत, ज्यांनी चांगलं बनवलेलं आहे त्यांना विचारतायत, चौकशी करतायत. अतिशय सुंदर सुंदर चित्र तुम्हाला दिसतील विद्यार्थ्यांनी काढलेली. आपलं प्रदर्शनातलं चित्र कुठे आहे का ते शोधतायत. त्यांचा सहभाग आणि त्यांचा किलबिलाटच तुम्हाला सांगून जाईल की त्यांना किती उत्सुकता आहे या प्रदर्शनाची. बारकाईने बघतायत, निरीक्षण करतायत, वस्तू हाताळतायत. विद्यार्थ्यांनी तयार केलेले वेगवेगळे मुखवटे घालतायत आणि ते मुखवटे घालून आपण कसे दिसतोय त्याचा आनंद पण ते घेतायत. बघा, बघूया.
मीनाक्षी, इधर देखो बेटा. जे वस्तू बनवणं आनंद घे. छान. पालक सुद्धा प्रदर्शन बघायला आलेले आहे, पण समितीचे सदस्य आलेले आहेत. संवाद सादर करून दाखवा. स्वच्छतेचा एखादा संदेश संदेश संवाद सादर करा. हा, चला. तर कोण करताय? स्वच्छता, स्वच्छतेचा.
आता कचरा सुका डस्टबिनमध्ये टाकू, ओला कचरा झाडं वाढू देऊ.
छान. काय सादरीकरण करताय बघ. मीनाक्षी, हर्षिता, राणी, बोला. इकडे बघा, हत्ती दादा आणि ताईचा संवाद आहे. बोला. हत्तीचा. छान. विद्यार्थी प्रत्येक गोष्ट त्यांना हात आहे. बालवाटिकेमधले पण विद्यार्थी आहेत, इयत्ता विद्यार्थी आहेत.